स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण स्वामींची नित्यसेवा कशा पद्धतीने करावी. कमीत कमी वेळात शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींची नित्यसेवा आपण कशा पद्धतीने करावी आणि अनुभूती कशी घ्यावी तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आपल्या घरात स्वामींची छानशी मूर्ती किंवा फोटो नक्कीच असावा, नसेल तर तुम्ही घेऊन या. मूर्ती पूजा करताना एक फूल वाहा, शक्यतो झेंडूचे असावे किंवा कोणतेही पिवळे फूल असावे. मनातील इच्छा मागा आणि तारक मंत्र अवश्य ऐका किंवा म्हणा. मूर्ती पूजा करताना मूर्तीला किंवा फोटोला कुंकू हळद न लावता अष्टगंध लावावे. स्वामींना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेत त्याचा वापर तुम्ही नक्कीच करावा. अष्टगंध आणि अत्तर एकत्रित करून तुम्ही स्वामींना टिळा लावून स्वामींना प्रसन्न करून घ्यावे. या मूर्तीची तुम्ही जर तुमच्या घरी स्वामींची मूर्ती आणली तर त्या मूर्तीची स्थापना तुम्ही गुरुवारी करा, शक्यतो गुरुवारीच करा आणि गुरुवारी सकाळी साडेदहाच्या आधी करा. मूर्तीची स्थापना करायची म्हणजे मूर्ती किंवा फोटो एखाद्या विशिष्ट ठिकाणी ठेवा. नैवेद्य, घरात केलेले अन्नपदार्थ किंवा दूध साखरेचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता आणि नंतर तुम्ही आरती म्हणा. अशा पद्धतीने मूर्तीची स्थापना तुम्ही करू शकता. नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून अनामिकेने म्हणजेच तिसऱ्या बोटाने कुंकवाचे बोट लावून नैवेद्य ठेवावा. नैवेद्य दाखवण्याआधी आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही स्वामींना मुजरा करायला विसरू नका, कारण स्वामींना मुजरा खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवायच्या अगोदर देखील मुजरा करा आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर देखील नक्कीच मुजरा करा. स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर घरातील इतर मंडळींनी तो ग्रहण करावा. सर्वांनी आपल्या घरातील मंडळींनी तो नैवेद्य खावा. सकाळी आणि सायंकाळी दोन्हीही वेळी तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवावा.
रात्री जर ताजे जेवण बनवले नसेल तर गरम भात करून तुम्ही साखर, पोहे किंवा दूध भात भात देखील दाखवू शकतात रात्रीच्या जेवणामध्ये. नैवेद्य दाखवताना निरंजन तेवत असावे आणि अगरबत्ती लावलेली असावी. अशा प्रकारे तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवू शकता. रोज अकरा माळ रोज अकरा माळ श्री स्वामी समर्थ हा जप करावा. जपमाळ नसेल तर वीस मिनिटे हा जप करावा किंवा तेही जमत नसल्यास रोज तुम्ही हिंडत फिरत किंवा तुमच्या घरातील कामे करत असताना देखील तुम्ही श्री स्वामी समर्थ नावाचा जप करू शकता, तरी देखील चालते. आपण जप कसा करतो यापेक्षा आपण कोणत्या भावनेने आणि श्रद्धेने करतो हे फार महत्त्वाचे असते आणि आपला विश्वास देखील तितकाच महत्त्वाचा असतो. स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचे रोज तीन अध्याय तुम्ही न चुकता वाचावे. जमत असेल तर कोणतीही एक वेळ ठरवून वाचा किंवा मग जमेल त्यावेळी वाचले तरी देखील चालते. अशा प्रकारे तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचे रोज तीन अध्याय देखील वाचू शकतात. याला काही वेळेचं बंधन नाही. तुम्हाला ज्या वेळेस शक्य होईल तुम्ही त्यावेळेस वाचू शकतात. स्वामी चरित्र सारामृताचे अखंड पारायण करा. रोज एकदा तरी तारक मंत्र ऐका. अशा प्रकारे तुम्ही स्वामींची शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि विशेष म्हणजे कमीत कमी वेळामध्ये पूजा आणि नित्यसेवा करू शकतात. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.